हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी, पियू, आयू आणि मम्मी चाललो बड्डेला. आमच्या बिल्डिंगमध्येच एक ला एका लहान पोराचा बड्डे आहे.
लहान नाही.
मग किती वर्षाचा आहे?
आणि
अरे, पोरगाच बोलली मी पण. तर पियू केक घेऊन चालली, म्हणजे केक त्यांनीच आणले, त्यांच्या घरी फ्रीज नाही म्हणून आमच्या फ्रीजमध्ये ठेवायला दिलता. पियू, दाखव केक कसा आहे. वाव, यश नाव आहे का त्याचा?
हो.
आणि बघा आमची पियू. पियू, इकडे बघ.
बोल.
ई. चल, आणतो कुठं आयू?
काहीतरीच असतं या बाईचं खरं. आयु चाललंय कपडे चेंज करायला गेलाय तो.
चल.
चल आई.
हे बघा आई, चल.
ए चल जल्दी.
आयू पण तयार झाले बड्डेला जायला. हा, चला चला.
आओ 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 पूछ ले आओ.
हॅपी बर्थडे यश नाम का गाना.
नहीं आ रही है? नहीं आ रही. अभी आएंगे ड्रेस डाल.
असं.
याचे बाबा आरती करा तू. ए घे बाळा, कर आरती.
उनको दो ना, इन्हें करेगी.
करा.
जाओ, आप कर लो.
ये लगा ना डीजे. नेट चालू कर, net.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yash.
May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
सुनाओ.
बाबू भी बजाते हैं.
ए, कितने साल का हुआ रे? बारह. एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, नौ, दस, ग्यारह, बारह. हो गया, चल बस.
थोड़ा थोड़ा.
मम्मी को
आई पानी दे.
वो थोड़ा सा खाने के लिए लगा.
हम्म. आणि इथं आम्ही सगळं केक खायला बसलोय.
आर्यन, ए आर्यन.
हा बाबू, केक खाऊन झालेला आहे. इथं थंड प्यायला बसले.
ହଁ, ମାଛ ତ ଇଆଡ଼େ ଆଉ ଆଉ ରୋଷେଇ ବାସେଇ କର, ଆମେ ଖାଇକି ଯିବୁ ଆଉ।
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.